करंजीसाठी आपण आता पीठ मळत आहोत त्यासाठी मी हा चार वाट्या मैदा घेतलेला आहे चाळून घेतलेला आहे आता मैद्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे आणि या कणकीमध्ये देखील थोडीशी साखर घालायची आहे ही पहा मी एकदम थोडी साखर घेतलेली आहे बारीक करून मिक्सरमध्ये कारण वरच्या कवर पण थोडंसं गोड असेल तर अजून टेस्टी लागतात करंजा तर ही साखर आपण घालणार आहोत यामध्ये थोडीशी घालायची त्याचबरोबर आपण सारणमध्ये वेलचीपूड घालणार आहोत परंतु या कणकीमध्ये देखील आपण थोडीशी वेलचीपूड घालायची आहे आपण यामध्ये तेल घालणार आहोत तेल कच्चंच तेल मी घालणार आहे कारण माझी करंजीची पद्धत वेगळी आहे आपण यामध्ये रवा घातलेला नाही आहे फक्त मैद्याच्या करंजा करणार आहोत आणि त्यासाठी ते मी तेल घेते तेल किती लागणार सांगत नाही कारण अशी मूठ वळेपर्यंत आपण तेल घालणार आहोत तर आपण थोडं थोडं तेल घालूया नेहमीप्रमाणेच मैद्याला पूर्ण ते तेल चोळून घ्यायचं आहे अजून आए। मैदा तेल घालते मी आपण आता एवढं तेल पहिल्यांदा सर्व मैद्याला लावून घेऊयात मी आपण घातलेलं तेवढं तेल चोळून घेतलेलं आहे मैद्याला आपण बघूया हे पहा अजून म्हणावं तेवढं होत नाहीये मूठ वळत नाही आहे थोडस टाकूया आपण अजून तेल मला वाटते सहा चमचे तरी लागेल तेल आपण पहिल्यांदा अंदाजे चार चमचे घातलं होतं आता हे दोन चमचे अजून घातलेत एवढं बस होईल बघूयात मैदा आपला सर्व मैद्याला सर्व तेल चोळून झालेलं आहे बघूया आपण बस होतोय असं वाटतंय मला हे पहा म्हणजे चांगली मूठ वळते आता आपण बस करायचं तेल घालायचं आता आपण हा मैदा मळून घेऊयात थोडं थोडं पाणी घालायचं आहे तुम्ही मी दुधामध्ये करंजीचं हे पीठ मळलं तरी चालतं मी कणिक आता चांगली दोन्ही हाताने जोरात जोर लावून चांगली मळून घेतलेली आहे आपण आता ही एक अर्धा तासासाठी झाकून ठेवूयात आणि नंतर बघूयात हे पहा घट्ट कणिक ही भिजवली पाहिजे कारण जर तुमची कणिक पातळ झाली तर ज्या म्हणजे अशा लातिंब्याला तुटून त्या भरायला तळायला त्रास होतो त्यामुळे ही अशी हे पहा ही अशी घट्ट कनेक्ट करून घ्यायची आहे ती थोड्या वेळानंतर मऊ होते परत त्यामुळे सुरुवातीलाच ही घट्ट करायची आपण आता झाकून ठेवूया कनिक आपण आता करंजीचं सारण कसं करते ते बघूयात तर त्यासाठी मी हे दोन हा एक कप आणि हा एक कप असे दोन कप खोबऱ्याचं किस घेतलेला आहे मी या खोबऱ्याची पाट काढून खिसून घेतलेला आहे बारीक हे बारी। पहा बारीक किसलेलं आहे आणि यामध्ये थोडे तीळ हे पहा अर्धी वाटी छोटी वाटी आहे पोहे खायचे चमच्यापर्यंत तीन चमचे होतील तर हे थोडेसे तीळ घालणार आहे खसखस घालणार आहे हे दोन चमचे होतील आणि हा एक चार चमचे होईल एवढा रवा मी सारणामध्ये घालणार आहे नंतर वेलचीपूड ड्राई ड्रायफ्रूट्स तर आहेतच तर हे आपण आता सर्व भाजून घेणार आहोत जास्त कसं आहे करंजी आपण बंद करतो आणि सारण आपलं करंजीच्या आतमध्ये राहतं त्यामुळे त्याला हवा लागत नाही आणि जर तुम्ही असंच खोबरं घातलं ना तर खवट असा सारणाला वास येतो करंजी खाताना तर तसं होऊ नये म्हणून ही एक महत्त्वाची टिप्स आहे नवीन करंजा करणाऱ्यांसाठी की तेवढ्यासाठी आपण हे खोबरं थोडंसं म्हणजे तेल न घालता असंच कढईमध्ये गरम करूनच त्याचं सारण बनवायचं आहे चला मग आपण खोबरं आणि तीळ खसखस वगैरे भाजून घेऊयात आपण पहिल्यांदा खसखस भाजून घेऊयात तुम्ही खसखस ही तुपामध्ये भाजली तरी चालेल पण मी ड्राय भाजून घेते कारण मिक्सरमध्ये बारीक करताना देखील याचं तेल सुटतं खसखस तिळाचं वगैरे त्यामुळे मी ड्राय भाजून घेणार आहे खसखस आपली भाजलेली आहे मी एका बाऊलमध्ये काढून घेते आता आपण तीळ टाकूया भाजायला तीळ देखील आपले भाजलेले आहेत पहा भाज, चटचट आवाज येतो आहे तर मी तीळ देखील काढून घेते आपण आता हा रवा भाजून घेऊयात रवा भाजताना आपण एक अगदी अर्धा चमचा दूध घालणार आहोत थोडंसं मी तूप घालणार आहे बस भाजून घेऊया चांगला रवा रवा देखील आपला भाजलेला आहे कलर फार चेंज झालेला आहे रव्याचा मी हा रवा काढून घेते एका प्लेटमध्ये आपण आता हे किसलेलं खोबरं भाजायला घालून घेऊया जास्त लाल व्हायचं होऊन द्यायचं नाही जस्ट आपण हे गरम करायचं आहे आपलं खोबरं छान गरम झालेलं आहे पहा सोनेरी कलर येतो आहे तर आपण गॅस बंद करूया आता आपलं सर्व पदार्थ म्हणजे तीळ खसखस वगैरे पण भाजून झालेलं आहे तर आता आपण गॅस बंद केलेला आहे अशा प्रकारे एवढंच भाजायचं आहे खोबरं जास्त भाजायचं नाही आणि मी आता हे परातीमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवणार आहे परातीमध्ये खोबरं आता थंड होण्यासाठी काढूयात हे पहा असं सोनेरी कलरवर भाजून घ्यायचं आहे फक्त आणि आता आपण मी हे जे खसखस आणि तीळ गरम केले होते ते मी एकत्र काढलेत कारण मी आता हे एकत्र मिक्सरला बारीक करून घेणार आहे मी हे तीळ आणि खसखस मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी घेतलेलं आहे त्याचबरोबर आपण हे जे खोबरं खिसताना थोडे मोठे मोठे तुकडे मध्ये मध्ये राहून जातात खोबरं संपत आल्यानंतर किंवा वगैरे तर हे तसे माझे हे तुकडे राहिलेले आहेत ते देखील मी हे भाजून घेतलेले आहेत कारण खराब होऊ नये आपलं सारण लवकर हे सुद्धा मी भाजून घेतलेले आहेत तर आता ह्या तीळ आणि खसखस बरोबर मी हे तुकडे खोबऱ्याचे बारीक करून घेणार आहे आपण आता याच कढईमध्ये थोडंसं तूप घालते मी आणि ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात मी बदाम कापून घेतलेले आहेत हे काजू कापून घेतलेले आहेत फक्त गरम करायचं आहे आपण अपन। आपले हे ड्रायफ्रूट्स गरम झालेले आहेत तुम्ही किशमिश घालणार असाल तरी घालू शकता परंतु अगदी शेवटी टाकायची शे यामध्ये आपण हे टाकणार आहोत काय किशमिश आणि आपण गॅस बंद करते मी आता आणि आहे या गरम तव्यावरती ते चांगले रोस्ट होतील कढईमध्ये ह्या कढई लोखंडाची आहे त्यामुळे बराच वेळ ती गरम राहते आणि चांगले रोस्ट होतील आपले ड्रायफ्रूट्स तर मी गॅस बंद केलेला आहे आपण यामध्येच ठेवूयात ड्रायफ्रूट्स आपण आता सारण हे मिसळूयात यामध्ये साखर पूड हे सर्व जे साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे रवा ड्रायफ्रूट्स वगैरे ते सगळं आपण ह्यामध्ये भाज टाकून घेऊयात तर हा खीस आपण दोन कप घेतला होता तर त्यासाठी मी हा एक कप साखर घेतलेली आहे आपण टेस्ट करूनच नंतर क ज्या कमी पडले तर घालणार आहोत एवढी तरी लागणारच आहे एक कप तर आपण आता यामध्ये पहिल्यांदा रवा घालूया हा चार चमचे असेल त्यानंतर हे ड्रायफ्रूट्स छान रोस्ट झालेत गरम कढईमध्ये आणि आपण तीळ आणि खसखस बारीक करून घेतली होती त्यामध्ये थोडंसं मोठं मोठं राहिलेलं खोबरं पण घातलं होतं तर हे बारीक केलेले तीळ खसखस मस्त वास येतो तिळखसखसचा आणि ही आहे वेलची पूड पोहे खायचा चमचा अर्धा चमचा असेल तर ही आहे वेलची पूड तर आता ही साखर घालूयात आता हे आपण मस्त सगळं मिक्स होऊन घेऊया ऐवजी तुम्ही गूळ घातला तरी चालतो कारण गोळाचे देखील करंज्या छान होतात जुन्या लोकांना साखरेपेक्षा गुळच गुळाचीच करंजी आवडेल तर आपण आता हे सर्व मिक्स केलेलं आहे यामध्ये थोडंसं आपण चिमूटभर मीठ देखील घालायचं आहे आपण अगदी थोडंसं यामध्ये मीठ घालूया बघा दोन चिमूट आपलं हे सारण आता तयार आहे आपण करंजा लाटायला घेऊया आपण बघूयात आता पीठ छान रेस्ट झालेलं आहे तर आपण आता यातलं थोडं पीठ घेऊन चेचणार आहोत कारण चेचल्यामुळे मऊ पण होतं पीठ आणि करंजीला चांगले फोड वगैरे येतात आपण अर्ध घेऊन ते चेचूया आपण या साठ्याच्या करंज्या करणार आहोत त्यासाठी आपल्याला साठा बनवायचा आहे तर मी एक पाच सहा चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी मैदा घेतला तरी चालेल आणि यामध्ये थोडं पातळ होईपर्यंत मी तूप घालणार आहे तुपाच्याऐवजी तुम्ही तेलही घालू शकता किंवा वनस्पती तूपही घालू शकता आता मी हे पाच चमचे तूप घातलेलं आहे बघूयात आपण मिक्स करून लागेल तर अजून घालायचं आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे अजून लागेल ला आपल्याला तूप मी अर्ध तूप अर्ध तेल घातलं तरी चालेल काही प्रॉब्लेम नाही आपण आता हे हाताने फेटून घ्यायचं आहे चांगलं हे पहा असं सर्व एकत्र फेटून घ्यायचं चांगलं मी आणखीन एक चमचा घातलेला आहे यामध्ये तूप असं चांगलं बोटाने ठेटून घ्यायचं आणि चपातीला लावण्यात पण पातळ करायचं जास्त पण पातळ नाही आणि घट्ट पण नाही करायचं आपण साठ्याच्या करंज्या करतो तर त्यासाठी एकावर एक चपात्या ठेवायला लागतात आणि त्या दोन चपात्यांच्या मध्ये आपण हा साठा लावणार आहे तर हा साठा आपला आता तयार आहे आपण करंजी करायला घेऊयात आपण आता या पिठाचे चपाती एवढे गोळे करूयात कारण आपल्याला पातळ चपात्याच लाटायच्या ह्याच्या घट्टच म्हणायचं म्हणजे लाटताना त्रास होत नाही पण अजून छोट्या करूया तर अशा आपण गोळ्या करून घेऊयात आपण हे चपाती एवढे एकसारखे पाच गोळे तेवढ्या कणकेमध्ये झालेले आहेत तर आपण आता लाटायला घेऊया आपण आता लाटूयात एक एक चपात्या हा मैदा असल्या कारणाने आपण जशी ती चपाती लाटू तशी ती आकस जाते छोटी होते त्यामुळं मोठी लाटायची आणि पातळ लाटायची चपाती माझी ही आता एक चपाती लाटून तयार आहे मी पूर्ण पोळपटभर ही चपाती लाटलेली आहे आणि आपल्या नेहमीच्या नॉर्मल चपातीपेक्षाही ही पातळ आहे पहा जेवढे पातळ कराल तुम्ही तेवढ्या खुसखुशीत होतात करंजा आणि आता ही पोळपटभर आहे परंतु मैदा असल्याकारणाने ती ऑक्सून कमीच होणार आहे तर आपण आता ही दुसरी लाटून घेऊया चपाती अशा प्रकारे आपण सर्व चपात्या लाटून घेऊया माझ्या सर्व चपात्या आता लाटून झालेल्या आहेत तर काही टिप्स ह्या नवीन शिकणाऱ्या लोकांसाठी आहेत तर आपण ज्यावेळी ह्या चपात्या लाटून घेतो त्यावेळी ह्या परातीमध्ये मी या टाकलेल्या आहेत एकावर एक तर एकावर एक टाकण्या अगोदर आपण चपातीला पूर्ण मैदा लावून घ्यायचा आहे पाठीपुढे आणि नंतर याच्यावर टाकायच्या म्हणजे त्या एकमेकांना चिकटत नाही आहेत तर आता हे आपण लाटून घेतलेलं ला आहे आपण याच्यावरती हा साठा लावूया साठ्याचं प्रमाण कसं एका चपातीला कमीत कमी एक, एक चमचा तरी लागतो पण तरी सुद्धा डिपेंड राहतं की तुम्ही चपाती किती मोठी लागताय आणि साठा किती लावताय मी जे सांगते पातळ लेअर ले लावायचा त्यासाठी नॉर्मल चपातीसाठी एक चमचा लागतो आता आपण ही मोठी लाटलेली ला आहे जास्तही लागू शकतो तर आपण हा आता सगळा स्प्रेड करायचा आहे एकदम पातळ लेअर द्यायचं आहे मला हा एकच एक चमचा बस होणार चा, आहे साठा पूर्ण अगदी काटापर्यंत लावून घ्यायचा सगळीकडे चांगला ग्रीस झालेला आहे आता सगळीकडे आपण याच्यावरती आता दुसरी चपाती ठेवायची आहे आपण यावरती दुसरी चपाती ठेवूया हे पहा हे किती कमी झालेली आहे ही आपली पोळपटावरची चपाती आहे तेवढीच आहे कारण मी ती उचलली नाही आणि ह्या ज्या आपण पोळपटभर लाटलेल्या ला चपात्या त्या कशा आकसून कमी झालेल्या आहेत नो प्रॉब्लेम आपण आता याला साठा लावून घेऊयात जे नवीन आहेत त्यांना असा प्रश्न पडला असेल की इतक्या चपात्या आवश्यक आहेत का पाच पाच चपात्या तर असं काही नाही आहे कारण तुम्ही जितक्या चपात्या जास्त ठेवाल एकमेकावर तेवढे लेअर तेवढ्या पापुद्रे जास्त येतात तुम्हाला तीन चपात्या पण तुम्ही ठेवू शकता चार चपात्या ठेवू शकता दोनच्या अगदीच खूप कमी लेअर होतील पण होऊ शकतं होत नाही असं काही नाही तर आपण अशा प्रकारे सर्व चपात्या एकमेकावर ठेवून घेऊयात आपला हाता पाची चपात्यांना साठा लावून झालेला आहे हे पहा आपण आता याचा रोल करूयात रोल करताना एकदम घट्ट रोल करायचा आहे तुम्ही थोडं पण लूज केला तर आतमध्ये हवा शिरते आणि मग असा एकदम मिळमिळीत मेड़ होतो रोल तर असा घट्ट रोल करून घ्यायचा आहे हे पहा असा आणि एकदा सुरू केलं की थांबायचं नाही थोडं थोडं असं म्हणजे जागा शिल्लक राहत नाही दोन चपात्यांमध्ये ना अशी असा रोल करायचा आहे मी हा दुसरा रोल लांब करून घेतलेला आहे आपण आता चाकूने कट करूया म्हणजे व्यवस्थित दिसेल तुम्हाला हे पहा आपण आता क्लोजअपमध्ये बघूयात ही कशी लाटायची करंजी तर हा गोळा आपण कापून घेतलेला आहे थोडासा गोल करून घेते चाकूने कापल्यामुळे लंब गोलाकार झालेला आहे तर हा गोळा असा प्रेस करायचा आहे या पद्धतीमध्ये हे पहा असा आणि ही लाटायचे आहे करंजी ही मोठी करंजी करते मी महाकरंजी तुम्हाला खास दाखवण्यासाठी म्हणजे छोट्यामध्ये एवढं व्यवस्थित समजत नाही तर काही हे मोठ्यामध्ये मी हे लाटलेले आहे तर आपण आता यामध्ये सारण भरूया असं चांगलं दाबायचं आहे आणि आपण ही कट करणार आहोत करंजी पण कट करूयात काट आपली करंजी आता तयार आहे मस्त झालेली आहे अशा प्रकारे आपण आता सर्व करंजी लाटून घेऊया आणि अजून एक टीप तर आपण हे करंजी कट करून नॉर्मल करंजी केलं तरी आपण हे कट करून जे निघतं ना आपली कट केलेला तर हे आपण परत पिठामध्ये मिसळतो आणि परत गोळे करतो तर तसं तसंही करा परंतु एक नवीन हे सांगते तुम्हाला की हे असेच साठवायचे एका प्लेटमध्ये प्लेट, प्लेट भरली की ते तळून काढायचं खूप कुरकुरीत लागतं खारीसारखं मुलांना देखील मुलं देखील आवडीनं खातील आणि आपल्याला देखील टी टाईमला खूप छान लागतं पण हा असं एकत्र साठवा आणि तळा बघूया तेल थोडं तापलेलं आहे त्याचे करंजीचे काप कडेने काट कापले होते ते असे एकत्र करायचे एका प्लेटमध्ये कसेही टाकले तरी चालतात ते तेलामध्ये सुटतात तर आपण आता हे बघूया तेल तापले काय बघायचंच आहे आपल्याला पहा तेलामध्ये त्या व्यवस्थित सुटतात एकत्र एक घरी झाल्या असल्या तरी प्लेटमध्ये खूप कुरकुरीत होतात पहा असे एक क्रिस्पी तळून घ्यायचं आता आपण करंजा ज्या कट करून घेतलेल्या आहेत एका स्टाईलने त्यातून तळूया पहा आपल्या आता करंजा तळून झालेल्या आहेत कसे लेअर ले सुटलेले आहेत पहा थोड्या क्रिस्पी तळलेल्या आहेत मी तर अशा प्रकारे आपण सर्व आता तळून घेऊयात आपल्या ह्या साठ्याच्या करंजा तयार आहेत बघूयात आपण कसे लेअर सुटलेले आहेत हे पहा हे असे लेअर येतात छान